नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे 13 मार्च आणि 13 मार्च आज होळी आहे. तर होळीची तयारी चालू आहे माझी. म्हणजे संध्याकाळी मला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा, या सगळ्या गोष्टी आहेत नैवेद्यासाठी. आणि आमच्या इथे खाली होळी पेटवली जाते, म्हणजे होळीचं दहन केलं जातं, अगदी बिल्डिंगच्या खालीच आहे. तर मग मी तिकडेच पूजेला जात असते रात्री. आणि मग ते त्याची पण तयारी माझी करायची, होळीची सगळी तयारी चालू आहे. स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता, कुकरमध्ये मी डाळ शिजत घातली, चण्याची डाळ पुरण बनवण्यासाठी. पाव किलो डाळ आहे आणि आरविश केक घेऊन आलाय, म्हणजे हा केक आता खराब होणार. काय संध्याकाळी कट करायचा आहे, बाबाने आणलाय माझ्यासाठी, तुला नाही भेटणार. कट्टी.
नाही, आरविशला पण केक, आरविशसाठी.
नाही. कट्टी नाही, कट्टी कट्टी तुझ्याशी कट्टी कट्टी. सॉरी बोल पहिले, सॉरी बोल, सॉरी बोल पहिले, सॉरी बोल. तू माझ्या पिल्लू आहे, पादे. मग मला हक कसं करायचं बड्डेचं? मग मला हार्ट नाही रे, हक कसं करायचं? अरे बापले, जा केक काढून घ्या, जा खाय द्या वरला याला काढून केक. फोटो काढा, मी काढून घ्या, कट करेन. मंडळी, जसं तुम्हाला सांगितलं की पुरणाची जी डाळ आहे ती कुकरमध्ये शिजते, पण अजून आता कटाची आमटी बनवायची, त्याच्यासाठी कांदा कट करून घेतलाय आणि कांदा खोबरं भाजून घेणार मी थोडं. एक साईडला दूध गरम होते आरविश, तर त्यासाठी थांबले खरं तर. आणि पुरणाचा स्वयंपाक असला, पुरणपोळीचा स्वयंपाक असला की स्वयंपाक करायला उशीर होतो थोडासा, तर मग होऊन जाणार, पण एक 8 वाजेपर्यंत स्वयंपाक होऊन जाणार माझा. आणि त्याच्यानंतर मग 8 वाजताच होळी पेटवायला सुरुवात करतील, 8 साडेआठपर्यंत तर होईल माझा, आवरून जाईल. त्यासाठी मी जास्त घाई नाही केली, निवांतमध्येच करणार आहे सगळं. तर इकडे माझी कटाची आमटी बनवून तयार आहे, तुम्ही इकडे बघू शकता. चण्याच्या डाळीचा आपण जो सार काढतो थोडासा साईडला, तो आहे याच्यामध्ये टाकलेला मी. आणि काळा मसाला वाटला. तर मंडळी, विशाल खाली गेले होते, जाऊन ये म्हणजे येऊपर्यंत माझा अर्धा स्वयंपाक तयार झाला. इकडे कटाची आमटी बनवली आहे, तुम्ही बघू शकता. उकळी येते मस्त तिला. आणि इकडे भात बनतोय. शिवाय इकडे सोबतच जे भजी बनवायचे आहेत मला, कांदा भजी, तर त्याचं जे मिश्रण आहे ते तयार करून ठेवलेलं आहे मी. आणि आता इकडे पुरण बनवायला सुरुवात करते. आणि म्हणजे असा माझा अर्धा स्वयंपाक तयार झालेला आहे. जो आता मंडळी, पुरण रेडी होतंय, तुम्ही इकडे बघू शकता.
मी सिंपल पुरण बनवते, मी जास्त काही गोष्टी ॲड नाही करत, पण याच्यामध्ये मी सुंठ आणि हिरवी मिरची यांची जी पूड असते ती ॲड केलेली आहे. आणि अजून गूळ, जो चिक्कीचा गूळ असतो पिवळ्या कलरचा, तो घेतलाय आणि चण्याची डाळ, बस एवढंच आहे. आणि कुकरला शिजवून घेतली. आता हे थंड झाल्यावरती याला थोडं जी पुरणाची पुरण वाटण्यासाठी जी चाळणी असते बघा ही वाली, ती आहे माझ्याकडे, तीच यूज करणार आहे मी. आणि मग पटकन पुरण वाटून घेणार. तोपर्यंत एक साईडला भजी, थोडेसे पापड आणि अजून हे करून घेते. मग चपातीचं पीठ भिजवून घेईल, तोपर्यंत ह्या गोष्टी होतील रेडी. ठीक आहे, चला पुरण होत आहे तोपर्यंत कणिक भिजवून घेते. बघू शकता तुम्ही इकडे. तर पुरणपोळीसाठी कणिक हे भिजायला ठेवून देते. आता एक 15-20 मिनिटं छान भिजलं की छान पुरणपोळी बनते. म्हणजे याच्या मैद्याच्या पुरणपोळ्या बनवतात, पण आम्ही गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या बनवतो पहिल्यापासून. त्यामुळे मग मी मैद्याची कधी ट्राय नाही केली, पण गव्हाची पुरणपोळी येते मला बनवायला. आणि पहिले नव्हती येत, आता शिकून घेतल्यात मी सगळ्या गोष्टी. म्हणजे 3 वर्ष झाली मी बनवते, कारण आई होती तर मला कधी बनवायची गरज नाही आली, त्यामुळे पण आता <laughs> बनवावी लागते. आणि अजून एक गोष्ट, पुरणपोळी म्हटलं तर विशाल पुरणपोळी एवढी जास्त आवडीने खात नाही खरं सांगायचं तर. त्यांना चहासोबत पोळी आवडते खाण्यासाठी. आणि मला पुरणपोळी आवडते. तर तुम्हाला माहिती आहे, सुरेखा मावशी अगदी जवळ राहते, तर ती जेव्हाही पुरणपोळी बनवते तेव्हा मला पाठवून देते किंवा मी जाते तिकडे खाण्यासाठी. त्यामुळे माझ्या एकटीसाठी एवढं तर मी करू शकत नाही, म्हणून मग पुरणपोळी खूप कमी बनवली जाते आमच्या घरी. असं बघा, कणिक भिजून झालं. तर पुरण वाटायला सुरुवात केली मी, बघू शकता. आणि असंच छान पडतंय ते, खाली पडते, तुम्ही बघू शकता. ते बघा. आणि जेव्हा पण तुम्ही ह्या चाळणीने पुरण वाटणार असाल तर नेहमी पुरण थंड म्हणजे गरम गरम वाटायला घ्या, ते पटकन वाटलं जातं. जर गार झालं तर मग कठीण जातं वाटण्यासाठी. म्हणून जेवढं गरम असेल तेवढं पटापट पटापट वाटायचं. आणि बघा तुम्ही, एकदम इझी वाटलं जातंय मला, असं कठीण असं काहीच वाटत नाही याच्यामध्ये.
आणि मला फक्त स्वयंपाक सुरू करून 1 तास झालाय ना विशाल? 1 तास झाला असेल ना?
एक तास झाला आता.
1 तास झालाय. 2 तासात बरोबर स्वयंपाक पूर्ण होऊन जाणार. नंतर तयारी करायची मग. तुम्ही काय घालणार आहे? कुर्ता?
बघू.
छान मस्त वेअर करा. आर्विशला पण कुर्ता घाला. मस्त तयारी करू आपण होळीची. तुमच्या समोर मी किती पुरण घेतलं होतं तुम्ही बघू शकता. आणि झालंय माझं पुरण वाटून. आणि मला फक्त किती मिनिटं लागले पुरण वाटण्यासाठी? 5-6 मिनिटं लागले असेल ना विशाल पुरण काढण्यासाठी? हे बघा, इकडे बघू शकता. आणि असं दिसताना असं वाटतंय की थोडं म्हणजे असं पुरण काय बोलतात त्याला, जास्त पातळ झालंय की काय, पण नाही, जेव्हा सुकतंय तेव्हा बरोबर सेट होतंय पुरण. म्हणजे जेव्हा पूर्ण कार होतंय ना तेव्हा बरोबर सेट होतंय. इकडे बघू शकता तुम्ही खाली मस्त पुरण झालंय. आणि गरम आहे खूप. हे बघा तुम्ही, हे पीठ पण छान भिजलंय भजी काढण्यासाठी. तर इकडे बघू शकता तुम्ही, भजी बनवते मी मस्त आणि छान होत आहेत ते. मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता, मला जसं पुरण पाहिजे तसं झालेलं आहे. जास्त पातळ नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित सेट झालेलं आहे. मिठू काय बनवल्यावर देते. आणि स्वयंपाक बनवतानाचा जो सुगंध आहे, जो आरोमा आहे तो येतोय आणि मग मिठूला अजून जास्त भूक लागते आणि अजून जास्त ओरडायचं समजतं. जसं लहान बाळ कसं एखादी गोष्ट बनवत असलं की आईच्या अवतीभोवती फिरतो, तसा हा मिठू आहे आमचा. आणि पहिले नैवेद्य बनवायचं आहे, तर मग आता नैवेद्य बनवून घेते. आणि हो, अजून एक गोष्ट खरं सांगू, पुरण बनवताना मला थोडी भीतीच वाटते, कारण मी जास्त पुरणपोळ्या बनवलेला नाही आहे कधी, त्यामुळे तर मला थोडीफार भीती वाटते का चुकतं की काय, चुकतं की काय. पण आतापर्यंत असं कधी झालं नाही की चुकलंय किंवा पुरण पातळ झालंय, असं काहीच झालेलं नाही आहे. तर आता सुरुवात करते पुरण पोळी बनवायला. पहिले नैवेद्य बनवेल खरं तर.
अब देखते हैं भाई कैसे बनती है पुरणपोळी. इकडे माझ्या पोळ्या बनवायचं काम चालू आहे. मस्त तुपाने भाजून घेऊ आपण आता पोळी. पोळी तयार आहे. आणि मंडळी अजून म्हणाल तर गाईसाठी एक पोळी बनवून घेते आणि अजून बाकी दोन नैवेद्याच्या आणि बाकी आम्हाला चार अशा होतील, कारण बाजूला ताट पण द्यावं लागेल त्यासाठी. चला करून घेते. खाली कधी पेटवतात काय माहिती, मी वाट पाहते कधी पेटवतील, अजून तर कोणीच नाही आहे तिथे. इकडे तुम्ही बघू शकता खाली होळी आता 7:45 झालेत, पण अजून ह्या लोकांची काहीच तयारी नाही आहे. मग आता काय माहिती कधी पेटवतात, काही मुहूर्त वगैरे दिला आहे का माहिती नाही मला, पण अजून तर कोणीच नाही आहे खाली आणि मी वाट पाहते कधी सगळ्या गोष्टी होतील, म्हणजे मला खाली जायला असं. तर इकडे स्वामींना नैवेद्य दाखवून दिला आता आणि आज गुरुवार आहे, स्वामींना पुरणपोळी खूप आवडते आणि पहिला नैवेद्य स्वामींनाच दाखवला. तर मंडळी सगळं घरातलं माझं आवरून झालं, भांडी वगैरे सगळं घासून झाले. फक्त 10 ते 15 मिनटं आहेत माझ्याकडे तयार होण्यासाठी. पटकन तयार होते आणि खाली जाते, कारण होळी पेटवायला सुरुवात करतील. चला मग. तर होळीच्या निमित्त माझी तयारी झालेली आहे. सेम नेहमीच्या हिरव्या बांगड्या, नथ आणि विशेष म्हणजे आज माझ्या आहोंनी आणलेला गजरा मी लावलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता. त्यांनी मला मोगऱ्याचा गजरा घेऊन आले होते, ते व्हिडिओमध्ये शूट केलेला आहे. तो ब्लॉग तुम्हाला नंतर पाहायला मिळेल या ब्लॉगच्या नंतर. पण त्यांनी मला येताना हा गजरा घेऊन आले होते, ते मी मस्त माळला, मस्त माझ्या मी केसांमध्ये हा गजरा माळलेला आहे आणि ही साडी नेसलेली आहे पिंक कलरची आणि माझी नेहमीची जशी तयारी असते तशीच तयारी केलेली आहे सेम. तर ही साडी कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि विशालचा आणि आरुषचा पण तुम्हाला लुक दाखवते.
तर इकडे विशालने गोल्डन कलरचा मस्त कुर्ता वेअर केलेला आहे. आणि आरविश बाबू थांबा थांबा, तिथे थांबा बाबाजवळ. Very good. ओ हो. आणि इकडे वीरू आणि आरविश दोघं जण कसे दिसत आहेत सेम सेम. आ छान दिसतोय, छान दिसतोय. जा बाबाकडे जा, बाबाकडे जा, बाबाकडे जा. ये. तर इकडे आरविश आणि वीरूची तयारी तुम्ही बघू शकता. तिघांचा लुक कसा वाटला मला हे पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर चला मग बाबर काकी, त्याच्यानंतर चित्रावहिनी ह्या सगळ्या खाली गेलेल्या आहेत आणि मी पण निघाले आता होळीला. हे दिलेलं आहे, म्हणजे होळी पेटवायला सुरुवात केलेली आहे. तर मग चला. मग काय वाटतंय?
तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ही होळीमध्ये तुमचे दुःख, निराशा, आळस या सगळ्या गोष्टींचं दहन हो आणि नवीन आयुष्याला नवीन उमंग भेटो सर्वांच्या, ना विशाल? तर मग चला तुम्हाला आमच्या इथली होळी दाखवते आता. पुरणपोळी, पापड, सार भात, भजी या सगळ्या गोष्टी, हळदी कुंकू, दिवा, तांदूळ घेतलेत आणि नारळ घेतलाय. तर ह्या सगळ्या पूजेसाठी आणि पाणी घेते ह्या. आणि हे आहे पाणी. चला.
हो.
होळी पाहिजे.
तर बाबर काकी, चित्रा वहिनी आणि आमच्या सोसायटीच्या पाटील काकी आहेत, त्या पण सगळ्या आलेल्या आहेत होळीच्या पूजा म्हणजे होळीची पूजा करण्यासाठी. तर काकी, खूप चटके लागतात ना हो? खूप जास्त जोरात पेटलेली आहे आणि चटके लागतात खरं तर. तुम्ही पाहिलं असेल, होळी ही खूप छान पेटलेली आहे आणि खूप सुंदर वाटतंय खरंच. खूप मस्त. अविरू आणि मुलांकडे लक्ष देणं पण खूप गरजेचं आहे, कारण आग खूप जास्त पेटली होते, त्यामुळे मुलांकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि Aarvish आणि वीरू आता पाया पडायला चाललेत. जास्त लांब नका घेऊन जाऊ हं. आता होळीचा दिवस आहे, सणासूद आहे आणि सवासीन आपल्या घरात आली तर आपण हळदी कुंकू लावतो.
तर तुम्हाला माहिती आहे, आज आपला सण आहे आणि घरी सवाशीण आली तर आपण हळदी कुंकू लावत असतं. तसंच मी केलं, पोरींना खाण्यासाठी थोडा केक दिला भाभीकडे. आणि अजून म्हणाल तर दोन ब्लॉग शूट झालेले आहेत. केक वगैरे कट करून झालाय माझा. केक कट केलेला ब्लॉग हा दुसरा मी पोस्ट करेल आणि हा ब्लॉग दुसरा असेल, कारण दोन्ही जर ब्लॉग एकत्र केले तर खूप मोठा होऊन जाणार. त्यासाठी मी आता बघेल मला कोणती क्लिप कुठे ॲड करायची त्या हिशोबाने. आणि अजून म्हणाल तर पुन्हा एकदा तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ही होळी सुख समृद्धीची जावं तुम्हाला. आणि हा ब्लॉग इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.